मस्त पाणी आहे अँड this view plus us. सगळ्यात आता आम्ही करतोय रील शूट इतका संध्याकाळी.
हा ना, आता किती ओके नाही.
हे माहिती आहे का, डेड लिफ्टर उचलतात ते आहे. देवराज, तुला येतं ना टो द्यायला?
बस काय देतो ना, चल ना.
सर्व देतो बोल, सर्व देतो.
पेट्रोल संपलं रे आमच्या गाडीचा.
पेट्रोल नाही भरतायत.
अरे चुती आहेस काय? पेट्रोल कुठे भरू? ह्याला बोललो पैसे नाही झवायला.
हा.
सुचत नाही काय बोलू, इज्जत जाते.
असं ए.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असतील. तर आता आपण सकाळ सकाळ अंघोळ वगैरे करून रेडी झालोय. सकाळ म्हणजे माझी दुपारच होते नेहमी, 12 वाजले आता सध्या. आणि आज पण डेली ब्लॉगिंग आहे आपली, म्हणजे डेली लाईफ कशी असते. I think तुम्हाला तशीच जास्त आवडते. पण नेहमी आपण तसं नाही करणार, काय काय आपण वेगळं पण करायला ट्राय करू, का की नेहमी तुम्हाला अगर सेम दाखवेल तर तुम्ही बोर होतील, का की सगळ्या ऑडियन्सचा काय वेगळा पर्स्पेक्टिव्ह असतो वगैरे वगैरे. तर आता आपण रेडी झालोय आणि आता जाऊया, काहीतरी नाश्ता करूया आपण. गाईज, तर मी मम्मीला बोललो नाश्ता दे मला, आणि तिने कशा पद्धतीमध्ये दिला बघा. ही चाय मला एवढा फॅन्सी ग्लास मध्ये का दिली आहे? जेव्हा मी ब्लॉग बनवतो म्हणून मला वाटतं हिने असं दिलं. ब्लॉग मध्ये चांगलं वाटलं पाहिजे म्हणून, है ना, है ना. <laughs> आता आपण गाईज नाश्ता करूया, चाय आणि चपाती. नाश्ता वगैरे करून झालाय, आता आपण जेलीला नेऊया बाहेर राऊंड मारायला. तर मस्त येईल आणलाय राऊंड मारायला. चालू पण झाली, आला आला. जरा दुकानात गेलेलो, मम्मीला आला आणला आणि आलाच डॉट्स उडाले यार. चांगली टी शर्ट खराब झाली माझी. खाऊ दे त्यांना जेली, ते कॅट्सला पण ही परेशान करते आता. बाय the way guys, आता आपल्याला जायचं आहे श्रेयाला भेटायला. माझी जी फ्रेंड आहे ना, ती भेटायला येणार आहे आणि सोबत असणार आहे सिद्धू. सिद्धू इथे आला आणि वायफाय वापरत आता बसलाय. तरी जाऊया ना आता. गाईज, तर आता सिद्धू आणि मी डायरेक्ट निघतोय आणि आपण श्रेयाला भेटूया. आणि त्याच्या आधी पेट्रोल भरायला जाऊया गाडीमध्ये. पेट्रोल नाही जरा, पण पेट्रोल आहे की नाही. मग आता आधी जाऊया आपण, पेट्रोल भरूया आणि मग श्रेयाला भेटूया डायरेक्ट. आणि ऑलरेडी इतका ऊन किती आहे, बापरे, खूप लागतंय ऊन. आणि आता दुपारची वेळ आणि दुपारी मी बाहेर आलोय. निघा डायरेक्ट. चलो गाईस. गाईस, तर आता आम्ही आलोय चाय सुट्टावर तिथे माटुंग्याला. आता श्रेयाचा आम्ही वेट करतोय. आता ही बोलते 5 मिनिटात पोहोचेल, 10 मिनिटात पोहोचेल. गाईज, ही बघा आली.
टिम्पी गाईस, कसे आहे आप?
गाईज, आता मी आली. काय नाव काय?
हा,
गाईस, गाईस, श्रेया आली आहे.
<laughs> नाव विचारलं श्रेयाचा.
अरे हा मिक्की चिक्की करतोय तुला, हिचा निकनेम आहे मिक्की. तर आता मिक्की चिक्की करतोय.
एरा गेला तो तो एरा गेला.
तर आता आम्ही चाललो इथे चाय सुट्टाला.
ये खाला.
इथे वरती आहे ना, वरती इथे कॅफे आहे, तर आपण तिथे जाऊया आता.
बीच जाते का?
भाई मी
गरमीमध्ये कोण झिपर घालतो रे पागल?
श्रेया आधी मी.
श्रेया, channel monetize.
एक दाखव, एक दाखव,
हा ना यार, माझ्या मम्मीचं पण करायचं. कसं करतो मला पण सांग ना. माझी आई मला हजार वेळा बोलते तू सर्विस चॅनल म्हणूनच कसा होतो सर्विसला काय काम
एक दाखव.
मम्मीला बोल मेहनत करा रे, जास्त
नाही.
अगं एक दे तो एक.
व्हिडिओ टाक. गाईस, तर आता आम्ही ऑर्डर केलं एक paneer cheese garlic bread, peri peri cheese fries आणि काय घेतलं रे आपण?
I don't know you.
ब्राउनी.
Brownie shake. Vegetables नहीं डालना कुछ भी वेजिटेबल.
हे पागल है क्या? ईट your veggies. सब डालो अंकल, इसको भी लो, इसको भी डालो.
हाँ, I don't like, I don't like.
वाला कुछ है ही नहीं तो.
अंकल, आपके इधर नौकरी के लिए कोई चाहिए क्या?
Okay bye. ये देखो, ये है.
390. 390 मेरी फेवरेट बाइक है.
<laughs>
अंकल, नौकरी के लिए आपको चाहिए तो ये रख लो इसको.
मैं ऑलरेडी ये कर चुकी है.
नोकरी के लिए छोकरी. काय तिथे स्टेअर्स बघा, असे असे चढून जावं आणि वरती हा व्ह्यू. आता आम्ही ऑर्डर केला आणि जस्ट ऑर्डर साठी आता वेट करतोय. आणि श्रेया आणि काय काय वेअर करतो आम्ही बघा, तुम्हाला दाखवतो.
मी काहीच नाही केलं.
बघा हे हे रिंग मिंग घातलंय, हे बांगड्या बायकांसारखी आणि हे चैन बिन एस्थेटिक चौदी असतात एकदम तशी.
It's very normal. It's very normal bro, it's very normal. बायकांसारख्या काय.
हे सिद्धूने तर तिची एक रिंग ढापली, दाखवत.
माझी रिंग ढापली सर, माझी रिंग आहे.
तुम्हाला माहिती आहे की आम्ही लास्ट टाइम आपण इथे गेलो ना, कॅन्डीज मध्ये गेलो होतो ना, कॅन्डीजला गेलो आपण लास्ट टाइम तिघ एकत्र आणि आता भेटतो इतका टाइम नंतर.
त्याच्यानंतर आता भेटतोय. किती बिझी आहे बघताय तुम्ही लोक.
इतका आमचा बिझी
तुम्ही तुमच्या किती बिझी आहे. आता बिझी केलं, तुम्ही लोक फिरत असता, मी फिरते नाही.
ब्रो, आम्ही पण बिझी असतो, आमचं पण बिझी शेड्यूल असतो.
काय vlogging?
ब्लॉगिंग म्हणजे काय काम आहे आमचं ते, ब्रँड शूट हे ते वगैरे काय हिला कोण सांगणार आहे.
That is not your
That is my work, my channel is also monetize.
party.
<laughs> अभी क्या पार्टी तो दे रहा हूँ. इधर नख तुटलाय.
अरे ब्रो, आत्ताच एक्सटेन्शन केलं होतं, बघ किती छान.
मस्त गाईज, मला लय आवडतं पोरी लोकांचे नख तुटतात तर.
ए म्हणजे नाही तुटलं.
अरे रडते काय आहे तू? अरे ओके, तिचा नख तुटलाय.
तर
एक काम करू, तुला काही की आणून देऊ, नख जॉईन करणार. अरे हसते काय नुसतं छोट्या छोट्या गोष्टी ते हसणार. काय बोललाय मग?
भाई, 2.5 तास घेतले माहितीये तिने एक्सटेन्शन करायला. बिचारी ती तन्वी राहते. गाईस, कलर बाय टचला फॉलो करा आणि त्यांच्याकडूनच नेल्स करून घ्या.
मी हे प्रमोशन नाही करत आहे, नका करू.
हे मी करते आहे कारण की ती माझी फ्रेंड आहे. ती माझी फ्रेंड आहे तन्वी रहाटे आणि ती राहते नाहूरला.
ओके,
त्याच्या स्टुडिओ
तिच्याकडून केलंय एक्सटेन्शन.
एक काम कर, तुझा ऍड्रेस सांग, घरी जातात सगळे.
सुजलची.
तर आपला ऑर्डर आलाय guys, cheese garlic paneer fries. कुठला शेक आहे?
Brownie.
Brownie shake and peri peri fries. आता एक सीन झाला, ऑर्डर तर आलेला पण त्यांनी पेरी पेरी प्लेन प्राइस दिले, जे की आम्ही चीज प्राइसचे पैसे पे केलेले. आता तो परत रिटर्न घेतोय आणि न्यू वाला आम्हाला घेऊन येणार. आला आपला चीज फ्राईज. अरे शी यार, हाताला लागला. गाईस, तर आता आमचं खाऊन पिऊन झालंय. आता आम्ही डायरेक्ट चाललोय C5 साठी. तर तिथे जाऊन जरा राऊंड वगैरे मारून येऊया आणि आम्ही ट्रिपल सीट जाणार आहे. सिद्धू, कॉप्सचं काय सीन? ड्रायव्हर आहे आपला.
ते कॉपची.
गाईज, आम्ही आहे ना आता साईज वाईज बसतोय बघा. सगळ्यात बारीक ड्रायव्हिंग करतोय आणि मिडल एकदम आणि पाठी लार्ज. अरे गाडी विली मारणार. तर आम्ही फायनली पोहोचलोय C5 वरती आणि आता मस्त टाइम स्पेंड करू इथे, मस्त बोलू वगैरे आम्ही आता. आणि मस्त पाणी आहे अँड this view plus आज श्रेयाला माहितीच नव्हता हा स्पॉट.
ऊन आहे यार, मला नव्हतं माहिती कारण मी आलेच नाही कधी.
आता आली ना तू, आता स्नॅप काढत बसेली.
हो, तुम्ही लोकांनी पण नाही, तुम्ही लोकांनी पण नाही आणलं मला कधी इथे इतक्या वर्षात. पहिल्यांदा घेऊन आला.
हा, आता एन्जॉय.
अबे आली आहे इथे काय
हे बोला काय रे, पोली लोक सर्किटच असतात.
ए तर दे ना एक रेपटा.
बे गाईज, आम्ही इथे चिल करत बसलेलो आणि मस्त श्रेयाने आता दिले कुकी. आता आम्ही निघतोय घरी. आता खूप इथे बसलो, आता सनसेट पण झालाय मस्त. आता आम्ही ऑन the way आणि बघायचं आता ट्रॅफिक मध्ये पोलीस वगैरे भेटले नाही पाहिजे आपल्याला. डायरेक्ट आपण जाऊया आणि शिरकरला भेटूया, कारण की त्याला पण रील बनवायचे ना सौरवला वगैरे, तर त्यांना भेटूया आपण आता. Bye bye. बघा, हे सगळे लोक 9 to 5. हे लोकांना बघून मला लय भीती वाटते यार खरं. मी पण आहे ना गाईज, युट्यूब चालू करायच्या आधी ना 9 to 5 करायचो, नुसता डेली जावा, ऑफिसवरून या. आणि मला ते आहे ना जरा पण बिलकुल पण आवडायचं. जेवढा मला हे करायला आवडतं ना, म्हणजे युट्यूबवर ब्लॉग्स बनवायला, ते बेटर आहे 9 to 5 पेक्षा खूप. मला ते नाही आवडायचं. आता मला खूप चांगलं वाटतं, बेटर फील होतं. ते असं वाटायचं की एक पिंजरामध्ये बंद असतात ना लोक कोणीतरी, तसं फील व्हायचं. चल सिद्धू, बाय.
चल जाता हूँ मैं.
गाईज, आता मी लिफ्ट मध्ये आहे आणि आता आपण चाललोय पारसच्या घरी, कारण की ते लोक तिथे रील वगैरे बनवत आहेत. तर आपण आता जाऊया आणि त्यांना भेटूया. अरे गाईज, व्हॉट्सअप?
गाईस, चल रील शूट करायची.
काय झालं पारस? How are you?
सांग जरा याला बाबा कसं करायचं.
कुठे करायचंय?
इथे आता अर्धा टेक तर केलाय.
तर काय, आता आम्ही करतोय रील शूट इतका संध्याकाळी.
हा ना, आता तिथे केलाय मग म्हणून तर 8ला निघायचं जिमला.
अरे, जिमला पण जायचंय ब्रो. चल, फटाफट करूया शूट. आता मी रील वगैरे शूट करतो यांची आणि मग आपल्याला निघायचं जिमसाठी आणि फोनमध्ये चार्जिंग पण खूप कमी आहे, तर फटाफट आपण आवरून घेऊया आणि निघूया. ते लोक कधीपासून टेक घेत होते. माझ्या यायच्या अर्धा तास एक तास आधी हे लोक आले. अजून हे लोकांची व्हिडिओ काढून नाही झाली. मी आलो 5-10 मिनिटाच्या आतमध्ये आमचा कंटेंट संपला. काय एवढे स्लो कामं करतात नाही लोक.
अरे तूच म्हणून तर तुला फोन करवतो यायला.
बघितला काय ऑरा ऑरा.
7.
आता जाऊया आपण. हे कुठे जायचं शिरकर?
अरे काका.
हे
लिफ्ट अरे.
अरे माँ कसम, क्या किया भाई यार.
लिफ्ट आलेली गेली यार.
बटन
तू पण ना शिरकर, काय?
काय माझ्यावर तू येऊच नकोस.
शिड्याने जाऊ.
आता काय करायचं? कुठे जायचं?
आता बघू.
जरा विजू काकांकडे.
विजू काकांना भेटायचं की जिमला जायचं आपल्याला?
विजू काका, विजू काका जाऊन येऊ, मग जिमला निघू.
हा ना,
पहिले विजू काका, मग जिम, मग तुम्ही तुमच्या जिम, मी माझ्या जिम.
तू जिमला जाणार आहे?
मग काय भाई, सवाल
बाई, बाईची बॉडी बघा. बाई, बॉडी दाखव. अरे यार, कडक.
ये ले.
Apps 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 apps.
Apps नाही रे मग काय तुझी ऍप्स.
दात घासले काय? आता मी फ्रेश वगैरे होऊन रेडी झालोय आणि आता आपण डायरेक्ट निघूया जिम साठी. तर आता पहिला शिरकरला भेटूया आपण. तो पहिला भेटेल, नंतर आम्ही एकत्र जाऊ जिम मध्ये. हा शिरकर आला इथे. साला इतका हरामी आहे, इथे खाली उतरला. मी तिथे त्या एवढ्याशा रस्त्यावरती होतो, पण मला इथे थोडासा पुढे घ्यायला पण नाही आला.
चल बैठ जल्दी अभी.
एवढा संजय जरा पेट्रोल थांबवला. चल निघूया.
ठीक है यार, चल निघूया भाई. आज बॅक मारायचे.
बॅक आहे ना आज, बॅक वर्कआउट हे तर मॅन्डेटरी आहे. आता आम्ही जिम मध्ये पोहोचलोय आणि आता आपण वर्कआउट स्टार्ट करणार आहोत. आज आमचा हा आहे बॅक वर्कआउट आणि शिरकर आता हे काहीतरी घेऊन आलाय, तुम्हाला दाखवतो.
शर्ती बिर्ती कोके नाही.
हे माहिती आहे का, डेड लिफ्टर उचलतात ते आहे. हा, नशा हो गया, नशा हो गया.
वास घेऊन बघ.
गाईज, हा आहे ना, याला पुलअप्स नाही जात ना, मग हा इथे मारतोय. ते नवीन लोक असतात ना जिम मध्ये, नवीन लोक.
तर नवीन लोक कसे जिम मध्ये पुलअप्स मारतात तसं इथे मारतो. टीव्ही देऊन काय भाई कूल नाही बनणार तू, आहे ते आहे रिअलिटी भाई. आपल्या ब्लॉग मध्ये ओनली रिअलिटी शो होते. काही आमचे लागलेले आहेत जरा पेट्रोल गाडीचा संपलाय आणि गाडी पळवतोय कसं आहे कसं. गाडीने संकेत दिलाय भाई पेट्रोल संपलाय, तरी पण घासत घासत नेतोय गाडीला. आणि पाठी आमचा आता कुत्रा लागलेला आहे यार. हा कसा चालत आहे बघा गाडी. गाईज मजाक नाही, जिम पासून आम्ही इथे पोहोचलो. तुम्हाला माहित आहे काय आम्ही कुठे होतो? चिंतामणीचा गेट आहे ना, तिथे आमचा जिम आहे, तिथून आम्ही इथपर्यंत आलो. आणि गाडी आली डायरेक्ट वेटनरीत MD कॉलेजच्या इथे.
एवढ्या पासून गाडी बंद, पेट्रोल संपला इथे काळ्या चौकीला.
गाडीचा पेट्रोल संपलाय आणि जिमच्या इथून आलो आम्ही. जिम चिंतामणीच्या गेटच्या इथून पेट्रोल संपला.
मग कसा आला? असं घॉ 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 करत कुत्रा मागे लागला, पाय वर कर, मी पाय वर करतोय.
अरे मग कुत्रा पाठी लागला. अरे गाडी आणि मरी बंद पडते, कुत्रा इथे माझ्या पायाच्या इथे आलाय.
बोललो चावला की नाही? बोलतो लवडे लागले, बोलतो लवडे लागले.
चावला की नाही झाला. हा
अरे हवा असं मी गाडी चालवतोय.
कुठलं रे?
तेरी आयटम मेरे को की जड़ती ए ए ए ए.
तेरी आइटम मेरे को भी झड़ती है, सब कुछ चढ़ती है और भाई.
नको राव.
विनीत माझ्यासोबत है, विनीत हमारे साथ है. हिंदी इंग्लिश मिक्स.
हा विनीत मापूसकर,
खाना खावा था, खाना खावा था बिटवा.
Vineet Mapuskar.
Vineet Mapuskar.
तेरी आयटम मेरे को की जड़ती ए ए.
ए आवा का भाई फुल सिंगर होता.
काय ओनली इथे एकच आहे, एकाचीच आयटम भाई, एकाचीच आयटम आहे.
गाईस काय नाही, हाय काय तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव काय? गर्लफ्रेंडचं नाव
अबो माझ्या
काय काय नाव तुझ्या गर्लफ्रेंडचं?
नाही नाही, गर्लफ्रेंड नाही मला.
सोनाली, सोनू काय बाबू बोलतो ना?
काय लवडा आहे. अरे काय लवडा, मी बाबू बोलेल, माझा लवडा बाबू बोलेल.
अहो घाबरतोय बघ कसा.
बाबू
धक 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 धक.
तेरा बाबू इधर है विनीत, तेरा बाबू इधर है देख.
मा चुदी हा काय करतोय?
तुला एकच उपाय, शांत बस,
काय नाही बोलत.
हा
कुछ नहीं है, इधर आवारागिरी करता है.
काय करू नको.
और हम लोग अभी जस्ट जिम से आए तो इन लोग को मिलने आ गए.
बोलतो आवारागिरी करताय.
पेट्रोल खत्म हो गया था गाड़ी का, इसलिए इधर आ गए हम लोग.
इज्जतचा कचरा आहे.
अभी इन लोग से टोल लेंगे और पेट्रोल भरा के आएंगे.
हा
अरे कोण बाबू, कोणाचा बाबू लवडा
सोना है तू मेरा सूरज है तू.
मेरा
बाबा?
तेरी आयटम मेरे को की जड़ती ये.
बाबा काका आला बघ.
अरे आको झाला काका
अरे काका
काका काकी हागायला आले काका शेतात.
आले.
हागायला आले काका शेतात.
काना काय केलं नाही, मारामारीचा विषय इथे.
टो देता येतं ना तुला? अरे पेट्रोल संपला आमचा.
चुती आहे पेट्रोल भरत नाही.
दाखव नको.
दाखवू नको.
का आलं
बाबू बाबू बाबू, व्हिडिओ प्लीज बंद करा.
मावा दाखव ना मावा. बघतोय.
का आलं?
कोण नाही इथे
अरे पेट्रोलचा बोलतोय रे, दाखव नकोस, पेट्रोल भरायचंय ना आता.
दाखवू नको काय, पेट्रोल भरत जा.
हा आता भरतो.
काय आमचा पेट्रोल असं संपतो हे पहिल्यांदा नाही. हे तर 1% होतं आमचा, नुसता असं पेट्रोल संपतं आणि आम्ही नुसते भरायला जातो.
सर आता ब्लॉग बंद करा, 2 मिनिटं जरा बंद करा.
का रे
का शेठ जरा काम आहे काय?
बघा शिरकर मग मी बोललो तर परत
देवराज, तुला येतं ना टो द्यायला?
बस काय देतो ना, चल ना.
सर्व देतो
पेट्रोल संपला रे आमच्या
तुझ्या
बोल, सर्व देतो.
गाडीचा.
आईची गाडीला पेट्रोल नाही भरता येत. अरे चुती आहेस काय, पेट्रोल कुठे भरू? ह्याला बोलण्यापेक्षा नाही झवाड्याला.
काय सुचत नाही.
हा
सुचत नाही काय बोलू, इज्जत जाते
असं करतो बघ, असं ए असं जोरात मारतो
झालंय बाबा मला.
कसं सांगू, माझ्याकडे
कापूकेस.
ब्लॉग मध्ये, इज्जत जाते, नको दाखवू.
पैसे नाही.
अरे पेट्रोल कशा, अरे गाडी पेट्रोलच खाते, दारू नाही पीत.
एक काम कर, मध्ये टाक,
2 लाखाची गाडी आणि 100चा पेट्रोल नाही.
आता देवराज देणार आहे टो आणि आम्ही चाललो पेट्रोल भरायला. टो द्यायला आलो पण टोची गरज नाही लागली, जी गाडी पोचली डायरेक्ट इथे.
काय बोललो तुला?
अरे साहिल
भेटणार आहे, भेटणार आहे. नाही.
तुला बघितलं नाही केमछो गाईस, माझ्या मान सरस नाही. ढोकळा बिकला खाऊचा आहे.
काय काय जाऊ? हा जा, येतो आम्ही.
चल देवराज.
हा चल.
भाई टो द्यायला आला पण ही गाडी डायरेक्ट आली. हा भाई. गाईज, तर आता रात्रीचे 1 वाजला यार आणि इतका लेट झालाय आणि जेवलो पण नाही मी अजून. आता जेवायला घेऊया आपण. ते जुने मित्र भेटले होते, त्यांना आपण भेटलो होतो. आता आपण जेवून घेऊया आधी, भूक लागली खूप. काहीतरी हे बनवलंय मम्मीनी, तर आता आपण जेवून घेऊया. तर गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये खाली सांगा आणि इफ तुम्हाला असेच ब्लॉग हवे असतील तर मी असेच ब्लॉग कंटिन्यू करेल. कमेंट करा खाली फक्त. अँड I hope तुम्हाला आजचा ब्लॉग खरंच आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि कमेंट करा. अँड चॅनलवर अजून सबस्क्राईब नाही केलं तर गाईज प्लीज सबस्क्राईब हिट करा, का की आहे ना आपले 2000 सबस्क्रायबर आता कंप्लीट होणार आहेत. 1700 झालेत आपले, ते पण आपण क्रॉस केलेत. तर लवकर सबस्क्राईब करा आणि भेटूया गाईज आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.